सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
येण्यासाठी या ठिकाणी दत्त महाराज आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून आता दत्त महाराजांचा आगमन झालेलं आहे. आता पुढचं जे कार्य असतं ते आता ते नानांनाच माहिती पुढचं काय काय कार्य असतं, कारण की नानांना सगळ्या गोष्टीची माहिती आहे. म्हणून आता पुढचा बाळ जन्माला आल्यानंतर नाव ठेवायचा कार्यक्रम असतो, म्हणून नाव ठेवण्यासाठी त्यांच्या आत्यांनी या ठिकाणी यायचंय. आत्या कोण कोण आहेत या नानांच्या भाषेत सरकारी मावळणी या पुढे नाव ठेवायचंय, गडबड करू नका, शांततेत घ्या. त्यांना फक्त हात लावू द्या, थंड आहे, त्यांना फक्त हात लावू द्या. राहत मॅडम आहेत, साहेब या कदम साहेब असतील, पोलीस कुठे आहे? असू दे, असू दे, ते टूर करतायत ते, हे माहिती आहे त्यांना.
श्रीपादला खेळायला न्यायचे आता. आता श्रीपादला खेळायला न्यायचे ना.
का
एक दिवस फक्त आपले
त्यांना हात लावू द्या, हात लावून त्यांना बसू द्या जागेवर.
बाळाला नमस्कार करा. सरकार आहात तुम्ही, माता आहात, भाग्यवान आहात, सर्वांना प्रमोशन कोण वर्षी होईल एवढी तुम्ही सेवा. नंतर सांगतो मी, नंतर सांगतो तुम्ही काय काय केले. हा, सर्वांनाच सर्वांनी सांगतो. या आले घ्या, अतिशय माझं खान सुरू करा.
माहिती आहे त्यांना.
मोठ्याने म्हणा, मी आहे ना माझं.
श्रीपादला निघायला कुर्र.
या
सरकारी मावळणे तालुक्याचे पी I
अवधूतला खेळायला न्या कुर्र.
दिगंबरला खेळाण्या.
श्रीपादला खडा न्या.
देवा हे आले बालकाओळे घरी राहिले अनुसयेचे भाग्य होईल धन्य पतिव्रता जग हे बोले. धन्य पतिव्रता जग हे बोले.
शिवरात्र
आहे बालक साऱ्या विश्वाचे प्रतिपालक अनुसया हरके पूर्वी पालक असे मोरे लेखे सोहळा कौतुका. पाळण्यातले बाळ हे असे मुखावर हास्य विलासे नाव ठेविले दत्तात्रयाचे आता अनुसया मने उल्हासे. आता अनुसया मने उल्हासे. आमच्या रूपाने असे सदाने ब्रह्मा विष्णू शिव एक होऊने जगाच्या उद्धाराने धावूने हाती झाले दत्तात्रया नावाने. जगदुद्धारा धरे अवतार चारे धामे असे नित्य संचार विश्व चैतन्याचा महिमा अपार दत्त नामाने तरते हे नर. दत्त नामाने तरते हे नर. गत जन्माचे होते पुण्याई म्हणून आले नारायणपुरी सद्गुरु अण्णा लाभले भाग्याने आशीर्वाद घेऊन धन्य मेजवने. आशीर्वाद घेऊन धन्य मेजवने. नारायणनाथ सांगे तुम्हाला विसरू नका तुम्ही पती देवीला येईल देव तुमच्या मुखाला दत्तात्रयांचा पाळणा पाहिला.
शांत. काय? हा, दोन मिनिटं थांबा, जरा थोडं बोलायचं. बसा, खाली बसा सर्वांनी. विष्णूच्या रूपामध्ये एकमुखी दत्त म्हणून विष्णुदत्त नावाने आपण नारायणपूरमध्ये दत्त महाराजांची स्थापना अण्णांनी केलेली आहे. असं या आख्यायिका नारायणपूरच्या दत्त महाराजांची आहे. अण्णांनी हा सर्व ज्ञानाचा भाग आपल्याला समजून सांगितला. ज्ञानाच्या माध्यमातून लाखो भाविकांना दत्त महाराज आलेल्यांना सुखसमाधान आनंद दिल्याशिवाय राहत नाहीत, कारण की तो मनोभावे दत्त महाराजांची सेवा करतोय. तुम्ही नारायणपूरला या, मनापासून दत्त महाराजांची सेवा करा, दत्त महाराजांची सेवा करा, अण्णांची सेवा करा आणि श्रद्धा विश्वासाने भाव ठेवून ज्यावेळेस सेवा करतात त्यावेळेस तुम्हाला भरभरून दिल्याशिवाय ते कदापि राहणार नाही. अशाचा हा महत्वाचा भाग आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि त्या पद्धतीने आपल्या जीवनाची वाटचाल करा. आता देवभेट जागेवरूनच होईल. देवभेट झाल्यानंतर सुंटवडा वाटप होईल. त्यासाठी आपण भजन करायचे. भजनामध्येच आपण सुंटवडा वाटला जाईल. सुंटवडा वाटल्यांनी जागेवर सुंटवडा वाटायची, फेकाफेक करायची नाही आणि प्रत्येकाने एकच सुंटवड्याची पुडी घ्यायची. जर जास्त घेतली तर काय होईल आपल्याला सांगायचे, जखम होतील. म्हणून प्रसाद म्हणून प्रत्येकाला मिळावा म्हणून एकच पुडी घ्या. जरी जवळ असेल तर त्याला मिळाली नसेल त्याला तो प्रसाद म्हणून द्या आणि आनंदाचा आनंदात तयार करून घ्या. आता भजन करू. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा कोणी. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा कोणी.
घ्या कोणी देव घ्या कोणी ऐका आला
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा कोणी.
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 देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा कोणी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा कोणी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा कोणी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा कोणी.
ऐका
ऐका आला घरचा कोणी. ऐका आला घरचा कोणी.
देव घ्या.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐका आला घरचा.